नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला विमा भेटलेला आहे की नाही, आपल्या गावामध्ये किती जणांना विमा भेटलेला आहे, आपल्या गावामध्ये किती शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे आणि आपल्या गावामधील किती शेतकऱ्यांनी विमा क्लेम केलेला आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आणि आणखीन एक आपण आपला स्वतःचा विमा अप्रूव्ह झालेला आहे की नाही, आपला विमा आपला रिजेक्ट झाला नाही ते पण आपण इथं बघू शकता. रब्बीचा असो किंवा खरीपचा असो, हे आपण यामध्ये व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत की तुम्हाला ते कसं बघता येणार आहे आपल्या, ते पण आपल्या मोबाईलवरती. तर मित्रांनो, मोबाईलवरतीच आपल्याला हे बघायचं आहे, तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर असे व्हिडिओ आहेत पण त्यामध्ये तुम्हाला असं सांगण्यात आलेलं नाहीये. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे असेच शेतकऱ्यांच्या लाभ होणारे व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तर जवळची बेल आयकॉन असते त्यावर क्लिक करा आणि ऑल ऑल सिलेक्ट करून टाका. माझा जसा व्हिडिओ अपलोड होईल तसा तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आता तुमच्या गावची यादी बघण्यासाठी, म्हणजेच यादी तर आली नाही अजून, यादी जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला इथं व्हिडिओ घेऊन येईल. परंतु सध्या तुमच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, किती शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, किती शेतकरी पात्र झाले ते इथं आपण बघून घेऊया. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, क्रोम ब्राउझर मोबाईलचं ओपन करून घ्या कोणताही. मी इथं सध्या लॅपटॉपवर तुम्हाला दाखवण्यात दाखवतोय, परंतु तुम्ही इथं मोबाईलवर पण क्रोम ब्राउझर किंवा गुगल ओपन करून घ्या आणि तुम इथं तुम्हाला सर्च करायचं आहे P M F B Y असं सर्च करा. मित्रांनो, ऑटोमॅटिक आपल्या पुढे अशी वेबसाईट ओपन झालेली आहे. इथं पहा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिलीच वेबसाईट आहे. क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. ओपन व्हायला थोडा वेळ लागू शकतो किंवा कधी कधी वेबसाईट चालत नाहीये, तर आपण नंतर इथं बघू शकता. वेबसाईट ओपन झाली, पहा अशा प्रकारे डॅशबोर्ड आपल्या पुढे येणार आहे. तर इथं आपल्याला काय करायचंय, डॅशबोर्ड हे ऑप्शन आपल्याला दिसतंय. तुम्हाला इंग्लिश येत नसेल तर मी इथं तुम्हाला तुमच्यासाठी इथं मराठी करून घेतो. तर इथं लँग्वेज आपण इथं जी आहे ती तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मी इथं लँग्वेज सिलेक्ट करतो. तर पहा, लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर इथं डॅशबोर्ड नावाचं ऑप्शन दिसतं आपल्या, यावर क्लिक करायचं आहे. कव्हरेज डॅशबोर्ड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लोड होईल, आपल्या पुढे वेबसाईट ओपन होणार आहे. तर पहा, आपल्या पुढे ओपन झाले दुसरं पेज. इथं पण संपूर्ण इंग्लिशच आहे, तर तुमच्यासाठी इथं मराठी करतो. मोबाईलवरती मराठी करता येणार नाही मित्रांनो, तर इथं तरी पण मी इथं मराठी करून दाखवतोय. ओपन झाले, पहा इथं मराठी केलेली आहे. तर आपल्या पुढे अशा प्रकारे जे आहे ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं पहा कोपऱ्यामध्ये राज्यनिहाय अहवाल असं ऑप्शन आपल्याला दिसतंय, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ओपन केलं, पहा ओपन केल्यानंतर इथं पहा अशा प्रकारे आपल्याला वर्ष निवडून घ्यायचे, हंगाम निवडायचा आणि योजना निवडून घ्यायची. वरती निवडल्यानंतर इथं पहा आपले जे आहे ते राज्य इथं दाखवण्यात आलेले आहे. तर आपलं इथं महाराष्ट्र निवडून घ्यायचे, महाराष्ट्रावर क्लिक करायचे. परत इथं पहा आपला जिल्हा कोणता आहे ते जिल्हा निवडायचा आहे. वरती स्क्रॉल करा, मोबाईलवरती पण सोपं जाणार आहे मित्रांनो बघण्याकरता. निवडल्यानंतर आपल्या तालुक्याचे नाव निवडायचे आहे. तालुक्याचे नाव निवडून इथं जे आहे ते आपला तालुका निवडल्यानंतर आता आपल्याला इथं निवडायचे महसूल मंडळाचे नाव म्हणजे सर्कल निवडायचं. सर्कल इथं निवडून घेतो. सर्कल निवडल्यानंतर आपल्याला गाव ग्रामपंचायत इथं आपल्याला निवडून घ्यायचे. मित्रांनो तुमची जमीन दुसऱ्या गावामध्ये असेल तर त्याच गावची ग्रामपंचायत आपल्याला इथं निवडायची आहे. तर ज्या गावात आपण राहतात त्याच गावात असेल तर तेच गाव निवडून घ्यायचे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर आता आपल्या त्या ग्रामपंचायतमध्ये किती गाव आहेत ते गाव इथं येऊन जातील. तर गाव आल्यानंतर पहा इथं जे आहे ते तीन गाव या ग्रामपंचायतमध्ये दाखवण्यात आलेले आहे. तर गावाचे नाव दाखवण्यात आलेले आहे. विमा युनिट म्हणजे आपण किती एक रुपया प्रीमियम एक रुपयामध्ये विमा भरला होता, शेतकरी किती शेतकऱ्यांनी विमा भरला होता, कर्जदार कर्ज न घेत घेणारा म्हणजेच मित्रांनो क्षेत्र विमा, शेतकरी प्रीमियम, राज्य प्रीमियम, गव्हर्नमेंट प्रीमियम, एकूण प्रीमियम, विम्याची रक्कम, पुरुष स्त्री इतर अनुसूचित जाती जमाती, भरपूर अशी माहिती आहे. आपण ही वेबसाईट ओपन केल्यानंतर इथं आपण बघू शकता किती शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, किती क्लेम केलेला आहे. तर इथं भरपूर माहिती आहे. अशा प्रकारे इथं आपण बघू शकता. अशा प्रकारे आपण बघणार आहोत. आणि मित्रांनो ही शेवटची जी आहे वेबसाईट कधी अपडेट झाली तर पहा दहा सहा दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता ही वेबसाईट अपडेट झालेली आहे. आणि यामध्ये अजून एक अपडेट आल्यानंतर आपल्याला ज्या शेतकऱ्यांचं नाव नावासोबतच इथं यादी प्रसिद्ध होणार आहे, ती यादी आल्या आल्याच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याकरता आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आता हे झालं आपल्या गावाचा विमा बघण्याची पद्धत. तर आपल्याला आपला स्वतःचा विमा अप्रूव्ह झालाय का ते बघण्यासाठी काय करायचं मित्रांनो, परत एकदा डॅशबोर्डवर यायचं आहे. आता होम स्क्रीनवर आलेलो आहे तरी आपल्याला ऑप्शन भरपूर असे ऑप्शन दिसणार आहे. तर आपल्याला अर्जाची स्थिती यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या पहा अर्ज स्थिती तपासा, पावती क्रमांक इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जी आपली सी एस सी चालकाने आपल्याला पावती दिलेली असती ती पावती इथं टाकून घ्यायचा पावती क्रमांक. तर मित्रांनो पावती क्रमांक टाकल्यानंतर जे आहे ज्या पावतीवर कदाचित नंबर शेवटचे दोन अंक आपण जर आधी धरून पहा, आपण कॅप्चर टाका, परत इथं मी टाकून देतो. जे पावतीवर आहे तेच क्रमांक इथं टाकण्यात आलेला आहे. तर इथं इनव्हॅलिड शंभर टक्के इथं म्हणणार आहे. तर त्याचा काय करायचं आपल्याला पहा, शेतकऱ्यांना लवकरात लवकर करणार पहा इनव्हॅलिड अवैध अर्ज क्रमांक. तर आपल्याला इथं शेवटचे दोन अंक इथं कट करून टाकायचे. कट केल्यानंतर पहा स्थितीवर तपासावर क्लिक करायचे. तर पहा कॅप्चर इथं चुकलेला आहे, सॉरी. शेवटचे दोन अंक कट करून टाकायचे मित्रांनो. आपल्या मोबाईलवरती पण एस एम एस आलेला असतो, त्याचे पण शेवटचे दोन अंक आपल्याला कट करायचे. तर पहा ओपन झालेला आहे. शेतकऱ्याचे नाव, योजना, हंगाम कोणता आहे, वर्ष कोणता आहे, स्रोत कशाने विमा भरला होता, इथं पहा, अर्ज सादर केला आहे तर पूर्ण झालेला आहे, पैसे भरल्याची स्थिती पूर्ण आहे, अर्जाची स्थिती मंजूर आहे का नामंजूर आहे ते पण इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर इथं तुमचा विमा जर रिजेक्ट झाला असेल आणि सी एस सी चालकाने तुम्हाला सांगितलं नसेल तर अशा प्रकारे आपण बघू शकता की आपला विमा मंजूर झाला का, आपल्याला विमा भेटू शकतो का. काही सी एस सी चालकाकडून चूक झाली तर ते आपण इथं बघू शकता. आणि मित्रांनो, त्याने तर आपल्याला नाही सांगितलं तर आपण स्वतः इथं बघू शकता किंवा आपल्या कधी कधी आपल्याच पासबुकामध्ये, आधार कार्डमध्ये सातबारावर नाव स्पेलिंग बरोबर नसते, त्याकरता फॉर्म इथं रिजेक्ट होतो. तर त्याकरता आपला रिजेक्ट झालाय का अप्रूव्ह झाला ते पण इथं आपण बघू शकता. आपल्याला विमा भेटतो का नाही ते पण इथं आपण बघू शकता. मित्रांनो, ते बघितल्यानंतर आपल्याला काही त्रुटी असेल तर ते आपण सी एस सी चालकाला म्हणून इथं दुरुस्त करून घेऊ शकता. इथं माहिती संपूर्ण दिलेली आहे. आपण पॉलिसी म्हणजे विमा कधी भरला होता ती पण इथं दाखवण्यात आलेलं आहे. जर तुमची स्थिती अशी दाखवत असेल तर तुम्हाला जे विमा आहे ते तुम्हाला शंभर टक्के इथं भेटणार आहे, असं इथं तुम्हाला ग्राह्य धरून चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघू शकता आपल्या गावाची यादी, गावामध्ये पण किती जणांनी किती शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, किती शेतकऱ्यांना क्लेम केलेला आहे ते पण इथं बघू शकता. स्वतःची अर्जाची स्थिती पण इथं आपण चेक करू शकता. आणि जेव्हा यादी येईल आपल्या गावाची, गावाप्रकारे प्रत्येक शेतकऱ्याचं नाव येऊन त्याच्या पुढे जी रक्कम अशी यादी येईल तर ती यादी तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवरून प्रसिद्ध करण्यात येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.